महानुभाव पंथातील लोक नवरात्री दिवशी गावाच्या बाहेर का जातात, नवरात्र दिवशी बाहेरचे का खात नाहीत, नियम कोणते पाळावेत, ते खालील पूर्ण माहिती दिली आहे, सर्वांनी आवर्जून वाचावे. चक्रधर स्वामींचा मुक्काम जालना येथे होता. नवरात्री दिवशी पहाटे चक्रधर स्वामी बाईसांना म्हणतात, आज खंडे महानवमी आहे. आज घरोघरी हिंसा होत असते, बळी देण्याची प्रथा असते. जर गावात जर घरोघरी हिंसा होत असेल तर त्या गावातील वातावरण दुःखमय असेल. जिथे हिंसा होत असेल तिथे संत महात्म्यांनी राहूच नसतं. आज जो बळी देण्यात येतो तो देवतांना देण्यात येतो. देवता त्या प्रथेचा स्वीकार करीत असतात. देवता घरोघरी फिरत असतात. स्वामी म्हणतात, रात्री देवता आमच्याकडे विनंती करायला आल्या होत्या, आम्हाला क्रियेचा स्वीकार करायचा आहे, म्हणजे बळी दिलेल्या हिंसेचा, आणि तुम्ही असताना आम्ही त्या क्रियेचा स्वीकार करू शकत नाही. स्वामींनी त्यांना आश्वासन दिलं, तुम्ही नगरात या, आम्ही बाहेर जाईन. गावाच्या बाहेर नागाभीर नावाची विहीर होती, त्यामध्ये देवता राहत होते. त्या विहिरीमधून देवता बाहेर आल्या, स्वामींचे दर्शन घेऊन स्वामींचे पूजन केलं. मग देवता तेथून नगरामध्ये गेले. देवता जेव्हा परमेश्वराचे स्वामींचे पूजन करत होते, काहीतरी आवाज येतोय, कुणाचा तरी गोंधळ बाईसांना ऐकू येतो. बाईसा स्वामींना विचारतात, स्वामी हा आवाज कसला आहे? स्वामी म्हणतात, हा देवतांचा आवाज आहे. बाईसा म्हणतात, येथे कुठे देवता तर दिसत नाहीत. स्वामी म्हणतात, ते स्वतःला दिसू देत नाहीत. नवरात्र संपल्यानंतर परत स्वामी त्या नगरात जायला निघतात. विशीपाशी देवता स्वामींना भेटतात. सर्व देवता स्वामींचे दर्शन घेतात, पूजन करतात आणि स्वामी गावात प्रवेश करतात. आता अनेकांना असेही शंका येते किंवा घेऊ शकतात, देवता स्वामींना त्रास देणार म्हणून स्वामी बाहेर गेले का? स्वामी परमेश्वर आहेत, विश्वाचे जगाचे मालक आहेत, मग असं का झालं? स्वामींनी असं का केलं? त्याच्यामागचं साधं कारण आहे की हिंसा करू नये. हिंसा अधर्म आहे. देवता हिंसेचा स्वीकार करतात, पण ती देवता विधीची आहे. पण शेवटी आहे तर हिंसाच. त्याचा वातावरणावरती, त्याचा लोकांवरती, साधकावरती परिणाम होत असतो. देवता परमेश्वर गावात असताना स्वीकार करू शकत नाही, म्हणून परमेश्वर बाहेर जातात. म्हणून स्वामींनी साधकांना बाहेर जायला का सांगितलं? त्याचं कारण असं आहे की परमेश्वराचा साधक, परमेश्वराचा भक्त हेही थोर आहेत, म्हणून देवतांनी त्याच्यासमोर विधीचा स्वीकार कसा करावा? म्हणून परमेश्वराने म्हणजे चक्रधर स्वामींनी आपल्यामुळे, आपल्या साधक भक्तामुळे त्या देवतांना अडथळा नको, त्यांना अडथळा वाटू नये, त्यांना वाईट वाटू नये, म्हणून स्वामींनी बाहेर जायला सांगितलं.